Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत एन्जॉय करता मॅथमॅटिक्स. आपण स्टार्ट केलेला आहे अगदी नवीन फ्रेश लेसन तुमच्यासाठी Area. जर या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पण मिळेल आणि तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा फायदा होईल. सो स्टुडंट, आपण घेणार आहोत आपला Practice Set 15.1 आणि ह्या 15.1 मध्ये तुमच्या पुस्तकामधलं पहिलं उदाहरण आहे की जे आपल्याला इथे सॉल्व्ह करायचं आहे. काय आहे example? If the base of parallelogram is 18 centimeter. आता आपण काय करूया, लगेच साईड बाय ते सॉल्व्ह पण करूया आणि गिवन लिहून घेऊया. काय दिलंय तुम्हाला? तर पॅरेलोग्रामचा जो बेस दिलेला आहे, बेस जो बी दिलेला आहे तो किती दिलेला आपल्याला? 18 सेंटीमीटर. बघा इथे तुम्ही बघू शकता, हा 18 सेंटीमीटर तुम्हाला बेस दिलेला आहे. आणि अजून काय दिलंय? हाईट पण दिलेली, किती? 11 सेंटीमीटर एवढी तुम्हाला हाईट पण दिलेली आहे. सो आपण लिहून घेऊया इथे height is equal to your 11 centimeter. आणि आपल्याला काय करायचं, आपला फॉर्म्युला यूज करायचा फक्त. What is our formula? That is area of parallelogram is equal to base into height. चला पटापट लिहून घेऊया. लिहिला फॉर्म्युला. मग आता या फॉर्म्युलामध्ये किंमत टाकायची आहे फक्त. मग आता बेस आहे तुमचा 18 आणि हाईट आहे तुमची 11. सो यांचा दोघांचा मल्टिप्लाय केला की आपल्याला मिळणार आहे तुमचा Area ऑफ पॅरेलोग्राम, आणि जो आपण लिहिणार आहोत स्क्वेअर मीटर की centimetre? Yes, we are writing the square centimeter. मग आता 18 11 जा पटापट मल्टिप्लाय, तुम्ही इथे मल्टिप्लिकेशन करून घेऊ. सो किती आलेले स्टुडंट? 198 स्क्वेअर सेंटीमीटर हा आलेला आहे आपला Area. किती सोपा आहे, फक्त आपल्याला हा फॉर्म्युला लिहायचा आहे, बेस इंटू हाईट. 18 आणि 11 यांचा गुणाकार. इथे तुम्हाला कुठलीही फिगर देईल, इथे 18च्या ऐवजी 50 द्या, इथे 52 द्या किंवा काहीही देऊ द्या, पॉईंटमध्ये देऊ द्या, फक्त तुम्हाला Area ऑफ पॅरेलोग्राम आला की ह्या दोघांचा बेस आणि हाईटचा गुणाकार करायचा, बस, that's enough, एवढंच करायचं आहे. चला बघूया पुढचं example. So student, this is our next example. Simple आहे, ह्या पॅरेलोग्रामवरचे सगळे एक्झाम्पल्स तुम्हाला नक्की सॉल्व्ह करता येईल. फक्त नीट एक्झाम्पल समजून घ्या आणि तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. सो काय आहे आपलं? If area of parallelogram is 29.6 centimeter, हा Area दिलेला आहे. आपण काय करूया, साईड बाय लगेच गिवन पण लिहून घेऊया, म्हणजे आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायला सोपं जाणार आहे. काय दिले तुम्हाला? Area of parallelogram. चला लिहून घेऊया. हा दिलेला आहे तुम्हाला Area. अजून काय दिले आहे? बेस दिलेला आहे 8 सेंटीमीटर, बेस दिलेला आहे 8 centimeter. Then what? Find its height. Height find करायची आपल्याला. हाईट तुम्हाला काय करायची? फाइंड करायची आहे. ठीक आहे, मग आपण काय करणार, नेहमीप्रमाणे आपला फॉर्म्युला लिहा. काय फॉर्म्युला आहे सगळ्यांना माहिती आहे. Area of parallelogram is equal to base into height.
लिहिला फॉर्म्युला. या फॉर्म्युलामध्ये फक्त किंमत टाकायची आहे. Area ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे, किती? 29.6 दिलेला आहे Area. बेस तुम्हाला दिलेला आहे 8 सेंटीमीटर आणि हाईट तुम्हाला माहिती नाहीये म्हणून हाईट ॲज it is ठेवणार आहे. आता काय करणार तुम्ही? 29.6 हा 8 इकडे मल्टिप्लायला आहे, तो फक्त इकडे डिव्हाइडला आणणार आहे आणि आपलं कॅल्क्युलेशन आपण इथे करून घेणार आहोत. मग आता काय येणार आहे आपलं कॅल्क्युलेशन बघा. या 8ने आपण 29.6ला डिव्हाइड करूया. 8 1 जा 8 अँड 8 3 जा 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 29 मधून आता हे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही इथे या पद्धतीने सुद्धा करू शकतात. 8 8 त्रिक 24 या पद्धतीने आणि इथे झाले तुमचे 5 आणि 8 7 56. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही हे कॅल्क्युलेशन इथे करू शकता. 3.7 हे आपला आन्सर आलेला आहे. So what is our height? Height आलेली आपली 3.7 centimetre. This is the height. आणि तुमचा आन्सर बरोबर आहे की नाही, तुम्ही या 3.7 आणि 8चं मल्टिप्लाय करा, बरोबर तुमचा आन्सर 29.6 हे येणार आहे. सो I think तुम्ही हे एक्झाम्पल्स माझ्यासोबत एन्जॉय करत असाल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, थोडासा जरी फायदा होत असेल तर एक लाईक नक्की करायचा आहे. Let's see the next example and the last example of this. See student, this is the last example of practice set 15.1. हे लास्ट एक्झाम्पल झाल्यानंतर आपला 15.1 हा प्रॅक्टिस सेट कंप्लीट होणार आहे. तर चला बघूया आपला लास्ट एक्झाम्पल काय आहे. तर आपण लगेच गिवन पण लिहून घेऊया की area of parallelogram is 83.2 square centimetre आपल्याला इथे दिलेलं आहे. चला लिहून घेऊया. Area लिहून घेतला, त्यानंतर हाईट दिलेली तुम्हाला 6.4 सेंटीमीटर हाईट दिलेली आहे, 6.4 सेंटीमीटर ही हाईट दिलेली आहे. आणि तुम्हाला लेंथ ऑफ बेस फाइंड करायचा आहे. बेस तुम्हाला इथे फाइंड करायला लावलाय. पहिल्या एक्झाम्पलमध्ये लेंथ आणि बेस आणि हाईट दिली, दोघांचं मल्टिप्लाय केलं. दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला हाईट शोधायला लावली. तिसऱ्या एक्झाम्पलमध्ये आता बेस. म्हणजे अशा पद्धतीचे एक्झाम्पल तुम्ही एक्झाममध्ये तुम्हाला फक्त इथे अंक चेंज करून तुम्हाला हे फाइंड करायचं आहे. मग आपला नेहमीप्रमाणे फॉर्म्युला लिहूया. Area of parallelogram is equal to base into height. चला पटापट लिहूया, माझ्यासोबत सॉल्व्ह करा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा याचा आन्सर किती आले आहे. Area of पॅरलेलो, चला आता आपण व्हॅल्यू पुट करूया. Area दिलेला आहे 83.2, बेस फाइंड करायचा आहे, हाईट आहे 6.4. मग आता सिम्पल आहे, हा 6.4 इकडे मल्टिप्लाय इकडे आणताना आपण डिवाइडला आणला बी कट. हा 6.4 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे येताना डिवाइडला आणला, 6.4 झाला आणि इकडे बी. आपण इकडे आता याचं कॅल्क्युलेशन करून घेऊया अशा पद्धतीने. परत एकदा लिहून घेते ते मी. B is equal to 83.2, 6 6.4. मग आता याचं कॅल्क्युलेशन तुम्ही होमवर्कला करायचंय. बघा कसं करणार, मी साधं तुम्हाला एक पुढची स्टेप करून दाखवते. 2 ने भाग जातो आहे, 2 3 जा 6, 2 2 जा 4, परत इथे 2 4 जा 8, 2 1 जा 2, उरला 1 आणि 2 6 जा 12. परत याला 2 ने भाग जातोय, 2 1 जा 2 अँड 2 6 जा 12, 2 2 जा 4, 2 0 जा 0, 2 8 जा 16. आणि अशा पद्धतीने आपण जर डायरेक्टली आणि भाग दिला, 16 1 जा 16 आणि 16 3 जा 48. बघा इथे 208 16च्या पाड्यामध्ये येतात की नाही, 16 एके 16, 20 मधून 16. तुमचे जर तुम्हाला असं लक्षात नसेल येत तर मग तुम्ही डायरेक्टली या पद्धतीने पण करू शकता. बघा 16 एके 16, इथे उरले 4, 16 त्रिक 48. सो अशा पद्धतीने तुमचं हे कॅल्क्युलेशन काय आलेलं आहे 1.3. सो अशा पद्धतीने तुमचं इथे बेस आलेला आहे 1.3 सेंटीमीटर. आणि अशा पद्धतीने आपण इथे सॉल्व्ह केलेला आहे आपला practice set 15.1. So I think तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असेल. आपण असेच पुढचं प्रॅक्टिस सेट पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कसा लागेल वाटला आणि तुम्हाला कुठले कुठले टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊ जरा कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुमच्या कमेंटचा नक्की वाचेल आणि त्यानुसार पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करेल. तर आता थांबते. Bye bye students.